अहो लय भारी, लय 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 भारी.
ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्तीच्या पुढं, मळ्यात म्हटलं की पाठीमागं. हे दोन्ही पाय एकाच वेळेला पडले पाहिजे, मागे पुढे चालणार नाही. पुन्हा करून दाखवतो. तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. बघूयात कोण कोण जिंकतं आणि कोण कोण फायनलला जात आहे. रेडी? करू सुरुवात. साईराम. रेडी सगळ्या? तळ्यात, वा बाबा आले सगळे. लाईट आता बंद चालू करणार असंच. रेडी? मळ्यात, हा बरोबर. तळ्यात, वहिनी ते खाली सोडा, घाण दिसतंय. कशाला धरले, कसलं घाण दिसतंय ते? I, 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 काय काय सांगावं तुम्हाला ते शिवाई. असं धरलं असं उडी मार, खड्ड्यात उडी मारायला चालले का? चलो रेडी? हा मळ्यात, बरोबर. वहिनी मारायचे तुम्ही दोघी, जावा जावा ना. हा आता मिळून घालवतो तुम्हाला, बरोबर. रेडी? तळ्यात, बरोबर. मळ्यात, बरोबर. मळ्यात नाही. शांताबाई हे आऊट झालेत, पण एक डाव भूताचा म्हणून यांना चान्स देऊया, कळलं? हा ट्रायल होता, आता यानंतर आउटला आउट असेल, समजलं ना? डबल बोललं की ते वहिनी धोत्रे कशाला गडबड करताय? जाऊ ना, कशा जाऊ ना, घेऊन जाऊ की जाताना. रेडी? साईराम. तळ्यात, बरोबर. मळ्यात, एकदम बरोबर. रेडी? मळ्यात. तुम्ही दोघी असंच कडक कडन जावा. इथून इथून खाली गेले की बिचारे काहीच म्हणून गेली हो. चपला आपापल्या घाला जावा. वा वा वा. सर का इकडं या, इथे इथे या ना माऊली. आता मी जे मागं बसा वाटलंच तर पुन्हा जावा एकदाच, काय अडचण नाही. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, बरोबर? कुठं तळ्यात आहे?
इथे.
मळ्यात आणि तळ्यात आणि खळ्यात समोर.
इथे. इथे.
ह्यांच्याकडे लक्ष द्या आणि यांच्याकडे लक्ष द्या. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, तळ्यात, बरोबर आहे ना वहिनी? तळ्यात या कडे कडनं गेल्या का?
गेल्या.
मग आता का टेम्पो देऊ जायला जावा की. तुम्ही बी गेले. हे हे धोत्रे राहू द्या. या वहिनी सरका इकडे, सरका. ह्या धोत्रे वहिनी बिचारी गरीब वाटते हो. वा वा. कधी लग्न झाले?
दोन हजार दोन हजार एकवीस मध्ये.
दोन हजार एकवीस मध्ये. आणि त्यांचं
माहित नाही.
त्यांचं लग्न कधी झालंय?
माहित नाही.
अहो तुमचं त्यांचं I, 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 पक्का खळबळ खळबळ. तुमच्या ह्यांचं म्हणलं तर माहित नाही, मग तुम्ही कुठे गेलते? ते का माझ्या मिळून होतं त्यांचं चाललंय, तुमचं तुमचं चाललंय की.
वहिनी ह्यांना कशाला आणलं हो? गाव सोडून यायला माघारी. त्यांचं कधी झालंय?
एकवीस मध्ये, दोन हजार एकवीस मध्ये.
कसं झालं arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
भांडणं वगैरे?
नाही.
काय प्रगती?
मुलं आहेत, एक मुलगी एक मुलगा.
ह्यांना विचारलं थांब, काय प्रगती केली? एकवीस पासून एक मुलगा एक मुलगी झाली आहे. अहो प्रगती म्हणजे लेकरं नसतं, घर गाडी बंगला, लेकरं सांगायला लागले तर मला. दत्ता एकदम वर्ष मी मोंटाच गेले इथून, लय भारी आहे वरचं मोंटाज. वर ये वर ये बस. समजा बरं यांना जाऊ द्या, हे दत्ता सर आहेत आमचे, ह्यांनी आज आणले पार्सल. हा रेडी, आमचे पैसे घेऊन हे तळ्यात हे मळ्यात. ओके, तुम्हाला हे सांगितले, तुम्ही पडले तर मी जबाबदार नाही.
नाही.
रेडी, मळ्यात बरोबर, तळ्यात तुम्हाला पहिलं बक्षीस आहे. रेडी, तळ्यात गेल्या. तुम्ही बी गेले ना? हा गेले का नाही? नाही वहिनी तेव्हा कडं कडं नाही. हो दोत्रे वहिनी, दोत्रे वहिनी एकच मिनिट प्लीज. काय नाही टाटा म्हणायचं, पडचाल खाली. या तुम्ही गेले की वहिनी कसं कुठं बोलता बरं? इकडं माझ्या संग बोला, तिकडं काय तिकडं पाहुणे येतोय आपले. गेले हो येतो सोडवाय, चला जावा बिचारी सांगाय आली हो, जणू का नांदायला चालली मला सांगून. मी पण गेले म्हणा. अय आता ह्यांना घालवणार, यांच्याकडे नीट लक्ष द्या. बहीण इकडेच आहे बरं, हे हे विचार चांगली बोलते. हा हे चहा का कॉफी काय म्हणले? चहाच ना?
हो.
यस यस सारखं वहिनी पलीकडे. आता ह्या उठवणार नाही, लक्ष द्या. रेडी, मळ्यात गेले जावा की मग आता का बघत बसला. वा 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 वा, या इकडे. कसे आहेत, बरेच का?
हो बरी.
येस तुम्हाला घालवतो आता. हा हा जेसीबी ना उचलून ठेवायला हो, मी जात नाही म्हण.
मी जातच नाही.
हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. तळ्यात गेले की आता पुढे गेले ना माझं ऐकून तर तुम्ही सांगा ना पुढे काय बघत बसले?
म्हटलं ना.
इकडे इकडे इकडे, हा इकडे आशा वर्कर इकडे. आखे गावाला ताप आहे तुमचा. हा मग आशा वर्कर थोड्या गावातच असते बिचारी. हा तुम्ही गेले नाही, तुम्ही आउट झाले तर मग तुमचं कधी झालंय?
नाही. नाही. नऊ वर्ष झाले.
कसं?
Love arrange marriage.
गावात खरं सांगा, खरं सांगा.
नाही नाही, अरेंज मॅरेज.
आणि त्यांचं असं असं झालंय का?
त्यांचं बी असं.
म्हणजे आधी लवण मग मॅरेज झालंय. बरोबर बरं बरं बरं. ऐका ऐका, भांडणं कुठं राहतात?
नाही. कुर्डू.
इथं कुरडू आहे, इकडं कुरडू असेल, इकडं कसं कुरडू असेल, इकडे बी आहे का?
ते मोठं आहे.
हा तुमचं गाव मोठं आहे. बरं बरं बरं. हा तुम्ही कुठं राहता?
इथंच.
आणि ते ते बी इथं राहतात.
इथंच.
अय, थांब ना, खाली घर बांधलंय का? मग इथं काय म्हणताय? आता तुमचा नंबर आहे, तुम्ही आउट होणार आता. बघा बरं, रेडी? मळ्यात जमतंय की तळ्यात? मला गॅरंटीवर खायची जिंकतील एखाद्या वेळेस. वहिनी समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर?
चालेल.
पाहिलं भारत माता की जय. हा, तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर
बर बरेच आहे.
भारीच आहे का? टेम्पोवाल्याला फोन करून ठेवा. रेडी? तळ्यात. आईच्या गावात गेले की गेले ना? मग नाही म्हणलं ते जात नाही, जात नाही. मला काम नाही म्हणून उडी मारली ती. जाऊ इकडून खाली, इथून इथून इथून. ऐका ना वहिनी, लय लय वाईट वाटलं बिचारे, म्हणून मी जात नाही, मी जात नाही. अ वहिनी इकडे बघा. यस, गेल्या की काय? या, जावा जावा तुम्ही काय लक्ष्मीसारखं बरं गौराय गौराय. यस, रेडी? मळ्यात. हा बरोबर आहे की तळ्यात. लक्ष द्या दोघींकडे. रेडी ना वहिनी? तळ्यात.
चुकलं.
चुकलं तर मग मार्क नाही मिळणार. जावा, चुकलं म्हणा. जावा जावा, मिळूनच जावा. ये चालले, जावा, रिक्षाला पैसे द्या, जावा. सगळे रिक्षावालेच आहेत आमच्या पशी. चलो रेडी? साईराम. वहिनी ह्या गेलेत ना?
नाही.
नाही, खोटं बोलताय तुम्ही.
नाही.
बरं, उखाण्याचं काय झालं?
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, भारतरावांचं नाव घेते पत्नी नाते.
रेडी? तळ्यात पुढं तुमका जत्रेत फिरायला काय? चप बया, चपला सुद्धा इसरून चालला. ते जाऊ गेली पुढे, जाऊ पटकन. इतकं नाही टाक उडी. या इकडे. आता या दोघींचा नंबर आहे. रेडी? मळ्यात. हा नाही वहिनी उड्या मारा, वजन कमी होते ना. हा तळ्यात. रेडी? मळ्यात. नाही असं असं मी मारले तसे तुम्ही उडी मारता. तुमने बुलाया मै चली आई मै निकल गई, तसं नको. रेडी? तळ्यात. दहा वीस तीस चाळीस पन्नास या पुढे या. जाऊ दे बिचारे गरीबाची वाटते. रेडी? तळ्यात. जावा. या नाही गेल्या तुम्ही, गेले वहिनी, जावा उभं देवळाला गर्दी. हा कशा आहेत वहिनी?
बरे आहे की.
बरे आहे ना? वार आल्यावर त्यांना धरून उभं राहा. म्हणून बरे, तुम्ही बरे म्हणलं त्यांनी त्यांनी काय म्हणायचं? या इकडे वहिनी, तुम्ही आऊट झाले ना? आता होत आहे. रेडी? मळ्यात, तळ्यात. रेडी? तळ्यात. चलो साईराम. मळ्यात, मळ्यात. ओय, आई काळूबाईच्या नावानं अंगात येत आहे मला केस पुढे घेतले, आता चालू होते. थांबा थांबा, काय आलं होतं तुम्हाला? या या, लय भारी वाटलं. कस केलं असं केस? ए लाईट दादा, ए दादा तीस रुपयाने मी त्याच्यात नको मारू माझ्यावर. हे शार्प दहा दहा हजाराचे येते. रेडी? तळ्यात या कडं कडं बिचारी लगेच गेली हो. गायकवाड वहिनी का नाही?
हा.
मला कसं काय माहिती?
नाव सांगितलेलं.
कधी आधार कार्ड घेता ना
नाही आता.
आता? येस. हे काय करतात?
कुशांचं दुकान आहे.
कोणाचं
ह्यांचं.
आणि तुमचं?
आमचंच.
त्यांचं म्हणलं की आता लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? मळ्यात तळ्यात. वहिनी लव्ह मॅरेज आहे?
नाही, अरेंज मॅरेज.
Arrange marriage. त्यांचं माहेर कुठलं आहे?
माहेर माझं, त्यांचं नाही.
त्यांचं नाही आहे. बरं, रेडी? तळ्यात. चल रेडी. ए गेलं गेलं गेलं. हा रेडी? मळ्यात. ओके, आता तुम्ही तोंडावर पडणार आहेत. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. दोन चहा पाठवा मला बी. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. हेच लोन खाली जावा आता तलल तलल गेली बिचारी हो एकदाची. हे गाव झाले ना आता पक्या कोण ह्याच गेल्या का वहिनी? ह्या गेल्या ना? या घालू आपण दोघं मिळून. काय म्हणले? अहो मी का भंगारवाला आहे तुम्ही जाईल तिकडं. यांनी मला नव्वद हजार रुपये दिले, तीन तास कार्यक्रम करायचे. या इकडं. रेडी? करू सुरुवात. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ह्यांना जर समजा टेरेसवर उभा केलं तळ्यात म्हणलं असतं तर ह्यांचा कार्यक्रम झाला असता. रेडी? तळ्यात. ओके ना वहिनी? जावा बाया, गेले तुम्ही. हा ये वहिनी. हा रेडी? तळ्यात. ते बघा त्या गेल्या. अजून कोण गेलं? तुम्ही इकडे या बरं, मला राहू दे की इथं.
नाही गेले.
हा ओके. हा मळ्यात तळ्यात. तुमचं कधी झालंय?
नऊ वर्ष झाली.
हे सगळं नऊ मधलेच आहे, ताजं कुणाचंच नाही, सगळे शिळे झाले. हा रेडी? तळ्यात. तुम्ही का कबड्डी खेळायला आले का धरून वाढायला? बिचारे ए हे कोण जा लग्न होत नसते असं फिरलं पण उद्या जा. ते बघायला लागले हे नवीन कोण आले आज. गेले का?
नाही.
मग आता काय झालं?
हा? हा. बॅलन्स गेला गेले.
मग रिचार्ज करून घ्या की.
तुम्ही देता का पैसे?
हा तेवढंच काम आहे मला. इथं मला तर वीस हजार उधारी झाले. का रेडी? मळ्यात तळ्यात. ह्यांच्याकडे लक्ष द्या. मळ्यात.
गेले तुम्ही अख्ख्या गावाला विचारा.
नाही गेले.
वहिनी काय म्हणलो? नाही म्हटलं, ते तळ्यात मळ्यात म्हणत होतो तुम्ही. काय झालं?
गेले.
असं जाऊ दे बिचारी गोरगरिबाची. या माऊली, रिचार्ज बी संपलाय खावत त्यांचं. तळ्यात आता तुम्ही गेले बघा, जावा. हे लोकांच्या हंपायर व्हायला लागले ते. या हा तुम्ही जाईपर्यंत आउटच नाही म्हणायचं. तुमचं कसं लग्न झालंय?
Love marriage.
Yes, तुझे देखा तो ये जाना सनम. कुठं ओळख झाली? दिले बंद करा. कुठं ओळख झाली?
गावात.
गावातच. बर बर बर. कुणी प्रपोज केलं? सिरियस आहे, सिरियस विचारू द्या ना मला. हा, कोणी प्रपोज केलं? त्यांनी का तुम्ही?
त्यांनी.
त्यांनी. काय म्हटले? हसू नका. काय म्हणले तरी काय असं भावपूर्ण श्रद्धांजली असते. हा, काय काय म्हटले?
लग्न करशील का विचार?
असं लग्न करशील का? मग तुम्ही काय म्हणले? करून बघूया. काय म्हणले काय?
हो बोलले.
हो बोलले. भांडणं
होतात कधी मध्ये.
कधी मध्ये ह्यांच्या घरी काय मिलिटरी का मिटवायला? भांडणं ही कधी मध्येच करायची असते ती. आपलं काय पक्क्यासारखं आहे रोज संध्याकाळी भांडणं सकाळी ओके हाय का नाही रे? लक्ष द्या यांच्याकडं. खरंच सांगा बरं, भांडणं झालं मिटवून कोण घेतं?
मीच घेते.
हे नाही वाटत मला तसं, खरंच नाही वाटत. मग लग्न गेलं फिरायला कुठे गेलते?
फिरायला नाही अजून कुठे गेले.
नाही, इकडे तुळजापूरला जायचं होतं की धाराशिव इकडं. हे आउट होते ना. तर रेडी करू सुरुवात. मळ्यात तळ्यात जमलं जमलं. रेडी तळ्यात. हा रेडी. मळ्यात मळ्यात. हा त्यांचं वस्त्र हरण होईल. त्यांची कशा साडी पकडताय? त्यांची साडी पकडा. त्यांनी नाकावर शिक्षक आहे त्या. आले चकमक इकडे. त्यांना कशाला धरायला जातं बिचारी गोरगरिबाची? हा त्यांना लय पगार असते पण. रेडी तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा रेडी तळ्यात. हे काय ब्रेक मारताय? एकदाची गाडी मागणे तर पुढं करा. रेडी मळ्यात तळ्यात मळ्यात. हा बिचारी एकदाची गेली बाया जीवावर ताप माझ्या उगं धाड धूड धाड धूड. वहिनी तुमचं अरेंज मॅरेज आहे, मला कसं माहिती?
काय माहिती.
काय माहिती? मी काय बाबा नाही भविष्य सांगायला. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. तळ्यात ते गेलं गोड बोलत बोलत. तुमचं नाव काय म्हणले?
मोहिनी अभिमान.
मोहिनी. मोहिनी हा. आणि पुढं?
अभिमान कापरे.
कापरे. रेडी? तळ्यात ब्रेक मारते बिचारी. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा, अ, असं वर कर. अशा नका, अशा इकडे या, अशा इकडे या. त्यांच्याकडे नका जाऊ, ती बिचारी वाऱ्याने गेल्यासारखी आहे. रेडी? तळ्यात. काय झालं वहिनी? समजा तुम्हाला पहिलं बक्षीस दिलं मी, तर कुणाला फोन करणार पहिला?
यांना.
यांना. यांना कळवण्यास आनंद होत आहे. शिका सव आशा वर्कर. हा, यांना म्हणजे कुणाला?
मिस्टरांना.
बरं, काय करतात ते?
लायब्ररीयन आहेत कॉलेजवर.
बरं, आणि तुम्ही?
आशा.
आशा निराशा होईल यांची आता. रेडी? हा तो काय ना उचलून ठेवायला लावलं का इकडं? ए ना रेजन नको ना मारू, ए पिस्तुल्या. हा ना. रेडी? हा, तळ्यात. चल रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. रेडी? मळ्यात. चल साईराम. तळ्यात तळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या वाजवा.
ये मेरा दिल प्यार का दीवाना, तू बना दीवाना प्यार का परवाना, आता नहीं मुझको प्यार में जल जाना.
Thank you.
धन्यवाद. दिले.